घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जे के सुपर डिजिटल स्टुडिओ, व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव.
संबंधी सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. मला तुम्हाला फक्त या प- अ, स्पर्धेचा एक आवाका देण्यासाठी मी तुम्हाला काही आकडे तुमच्याबरोबर शेअर करते. ते म्हणजे आपली आपल्या M I T art design and technology युनिव्हर्सिटीमध्ये सध्या सतरा हजार विद्यार्थी शिकतात.
नमस्कार, मी पद्माकर फड, Shivchhatrapati Awardee in Asian medalist in boxing, presently Director Sports at M I T E D T University and first chief I was the first chief coach of Army Sports Institute, Pune in uh, during two thousand one.
And uh, honorable uh, members of uh, the press uh, and the print media. Uh, so, uh, first of all, uh, uh, we would like to say this is a flagship event of
नमस्कार, मी doctor Mahesh Shokare, Registrar, M I T Art Design Technology University, Pune. A, Vishwanath sports meet दोन हजार सव्वीस हे आठवं पर्व आहे. आतापर्यंत अ, सात स्पर्धांचं आयोजन अ, त्या विद्यापीठाच्या माध्यमातून झालेलं आहे. दोन हजार सतरा साली या स्पर्धेचं अ, आयोजन करण्यात आलं आणि तिथून पुढे ही परंपरा कायमस्वरूपी त्या ठिकाणी चालत राहिलेली आहे. हे आठवं पर्व आहे. या वर्षीच्या ह्या आठव्या पर्वामध्ये जवळपास पंधरा इव्हेंट्स आम्ही त्या ठिकाणी खेळवतोय आणि या पंधरा इव्हेंट्समध्ये अ, देशभरामधून वेगवेगळ्या विद्यापीठामधून जवळपास अ, चार हजार रजिस्ट्रेशन्स माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत आलेली आहेत आणि पुढे अजून अ, आठ दहा दिवसामध्ये बाकीचे काही तीन चार हजार रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी होतील, परंतु एक दहा हजार पर्यंतचा क्राऊड साधारणतः या आठव्या पर्वामध्ये पार्टिसिपेट होईल. आणि तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी सायंकाळी चार वाजता या स्पर्धेचं इनॉग्रल सेशन आम्ही त्या ठिकाणी त्या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेलं आहे. त्याकरिता अ, श्री विजेंदर सिंगजी अ, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहत आहेत. आमच्या विद्यापीठाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथजी कराड सर, कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर मंगेशजी कराड सर, त्याचबरोबर अ, आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राजेशजी, त्याचबरोबर आमच्या कार्यकारी अध्यक्षा डॉक्टर सुनीता कराड मॅडम आणि इतर आमचे जे काही अ, मान्यवर डीन्स, डायरेक्टर्स असतील, हे सगळे त्या ठिकाणी अ, उपस्थित राहतील आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या स्पर्धांसाठी मनापासून शुभेच्छा देतील. हा अ, स्पर्धांचं आयोजन तेवीस पासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. अठ्ठावीस तारखेचा शेवटचा दिवस असेल आणि या दिवशी संध्याकाळी चार साडेचार वाजता त्याच प्रांगणामध्ये परत त्याचं व्हॅलिडेटरी सेशन होईल, ज्या अ, विजेत्या स्पर्धकांचा त्या ठिकाणी मनापासून मान सन्मान केला जाईल आणि त्यांना पारितोषिक देऊन या स्पर्धेची सांगता झाली अशा पद्धतीने जाहीर करण्यात येईल. धन्यवाद.